श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. कठीण समयी संकटातून लवकर मुक्ती होण्यासाठी या गोष्टीचे पालन करा. जर तुम्ही Chanakya Niti आत्मसात केली आणि तिचे अनुसरण केले तर तुम्हाला यश मिळण्यावाचून राहणार आहे. आचार्य चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्य यांना घडविले. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्र शिकविले, जे Chanakya Niti नावाने ओळखली जाते. जर तुम्ही Chanakya Niti वाचली तर जीवनात यशस्वी व्हाल. जीवनात जर अपयश आले तर प्रत्येक व्यक्तीने 5 गोष्टींचे पालन केले तरी कोणत्याही संकटातून बाहेर पडू शकता. सावधानता बाळगणे. Chanakya नीतीने संकटाच्या वेळी व्यक्तीने सावध राहिले पाहिजे, कारण संकटकाळात लोकांकडे वेळ कमी असतो आणि आव्हाने मोठी असतात. अशात जर थोडी जरी चूक झाली तर नुकसान पोहोचू शकते, त्यामुळे सावध राहायला हवे. रणनीती. आचार्य चाणक्य यांनी म्हटले आहे की संकटकाळातून बाहेर पडण्यासाठी व्यक्तीकडे रणनीती आवश्यक आहे. जर चाणक्याच्या नीतीनुसार तुम्ही टप्प्याटप्प्याने पावले उचलली तर अंतिम विजय तुमचाच आहे. ज्या लोकांकडे आपत्कालीन स्थितीत लढण्याची कोणतीही रणनीती नसते तेव्हा हानी होऊ शकते, त्यामुळे संकटात सावधानता बाळगणे गरजेचे आहे. कुटुंबियांचा सुरक्षा. संकटकाळात आपल्या कुटुंबियाची काळजी घेणे गरजेचे असते आणि ते आपले कर्तव्य देखील असते. त्यामुळे कुटुंबातील लोकांची विशेष काळजी घेतली पाहिजे. असे केले तर तुम्ही संकटातून बाहेर पडू शकता. आरोग्याची काळजी. जर व्यक्तीकडे संकटकाळात धनसंचय असेल तर कितीही मोठा संकट असेल तरी तुम्ही त्यातून तरून बाहेर येऊ शकता. आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली ठेवली तरी संकटाला हसत सामोरे जाऊ शकता, असे आचार्य चाणक्य यांनी म्हटले आहे. पैशाची बचत. व्यक्तीकडे जर पैशाचा साठा असेल तर संकटातून बाहेर पडण्यास मदत होते, कारण संकटाच्या वेळी जर पैशाची कमतरता असेल माणसाला यातून बाहेर पडणे कठीण जाते, असे आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे.